पुढची बातमी आहे गणेशोत्सवासंदर्भात. पुणे शहरात गणेशोत्सवादरम्यान बरेच देखावे साकारले जातात आणि तेच मुख्य कारण असतं भाविकांच्या आकर्षणाचं. सध्या एक ट्रेंड आहे पुणे शहरात, ते म्हणजे बाकीच्या राज्यातले जे मंदिर आणि संस्कृती ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत. अशाच पुण्यातल्या मंडळात वृंदावनची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. आपल्या लाडक्या कान्हाच्या आयुष्यातले वेगवेगळे आणि महत्त्वाचे क्षण यातून दर्शवले आहेत. तर एन्को ही संकल्पना काय आहे आणि त्यांना वृंदावनाचा देखावा का साकारलाय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
नमस्कार, NDTV मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कृष्ण म्हणला की आपल्याला आठवतो तो नटखट कान्हा आणि त्याचं वृंदावन. आज आपण अशाच एका गणेश मंडळात आलेलो आहोत जिकडे वृंदावन साकारण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि असं म्हणायलाही हरकत नाही की त्यांनी ते उत्तमरित्या केलेलं आहे. आत्ता आपल्यासोबत आहेत तेजस गायकवाड, जे शनिपार मंडळ ट्रस्टचे उत्सव प्रमुख आहे. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सगळ्यात पहिले आम्हाला जाणून घ्यायचं आहे की या देखाव्यामागची संकल्पना कोणाची आणि कोणी साकारली?
ह्या देखावामागची संकल्पना हे आमच्या लहान कार्यकर्त्यापासून ते अध्यक्षापर्यंत सर्वांचे, कारण की मंडळामध्ये कोण एकटा निर्णय घेत नाही, आम्ही सामूहिक निर्णय घेतो. तर यावर्षी मंडळाचं 132वां वर्ष आहे, तर आम्ही वृंदावन जे श्रीकृष्णावर आधारित देखावा सादर केला आहे, त्याला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आम्ही श्रीकृष्णाची बाल अवस्थे,
सुरुवात कुठून केली आहे?
श्रीकृष्णाचा जन्म अवस्थानंतर श्रीकृष्णाने जे गोवर्धन पर्वत आहे ते दाखवले, माखनचोर म्हणून दाखवतात, ते एक सीन दाखवला आहे. इकडं राधाकृष्णाचं दाखवलं आहे आम्ही, आणि इकडं गोपाळ दाखवलं आहे श्रीकृष्णाच्या यातले, आणि तिकडं भगवद्गीता ठेवलेली. वरती जे निवान साईनमध्ये आम्ही जे दाखवले बासरी वाजवताना, तिकडं रंगपंचमीचा एक सीन दाखवलेला आहे. असं आम्ही एकंदरीत सर्व केलेलं
नक्कीच. आणि तुम्ही जसं आत्ता म्हणला की 132 वर्ष झालेत या मंडळाला, तर त्याचा नक्की इतिहास काय आहे तो जाणून घ्यायचा.
आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळकांनी जे गणेशोत्सव चालू केले, भाऊसाहेब रंगारे यांनी जी सर्व तरुण कार्यकर्ते एकत्र येऊन सार्वजनिक गणेशोत्सव चालू केला, तसंच एक शनिपार मंडळ पण त्यातला एक भाग आहे. या मंडळामध्ये पण पूर्वीच्या काळी क्रांतिकारक होऊन गेले, अशा सर्व लोकांनी एकत्र येऊन जी मंडळाची स्थापना केलेली आहे आणि हे 132 वर्ष अखंडपणे आस्थागती चालू होणारी संस्था आहे आणि इथून पुढे चालू राहणार आहे.
आपण जसं बघितलं की हा सगळा देखावा साकारण्यासाठी 1.5 महिना लागला आणि पुणेकरांनी त्याला इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे की त्यांना खूप भारावून टाकलेला.